नवीन राजकीय पक्षाचा शहापुरात जन्म, शिर्केंची सेना विधानसभा लढणार. आज शहापुरात बहुजन विकास सेना या नव्या पक्षाची घोषणा पक्षप्रमुख राजेश कुमार शिर्के यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आहे. इतकेच नव्हे तर शहापूरसह ठाणे जिल्ह्यात आणि उर्वरित महाराष्ट्रात हा पक्ष नजीकच्या काळात आपलं कार्यक्षेत्र वाढवेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आजच्या प्रसिद्धी पत्रकात ठाणे जिल्ह्यातील सर्वव्यापी मुद्द्यांना स्पर्श केला नसला तरी गेल्या पंच्याहत्तर वर्षात कोणत्याही राजकीय पक्षाला शक्य झालं नाही अशा शहापूर तालुक्यातील रस्ते, बस स्थानक, इको सेन्सिटिव्ह झोन, पाणी, आरोग्य, वाहतूक, वीज, रोजगार यांसारख्या मुद्द्यांवर बहुजन विकास सेना काम करणार आहे. राजेश शिर्के हे पूर्वाश्रमीचे शिक्षक असून नोकरी सोडून त्यांनी बांधकाम व्यवसायात पदार्पण केलं होतं. त्यानंतर त्यांनी आर पी एस ग्रुपच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. दरम्यानच्या काळात भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. तथापि त्यांच्या विकास कामांच्या अपेक्षा फोल ठरल्याने भाजपाला रामराम करून आज नव्या पक्षाची स्थापना त्यांनी केली आहे. यावेळी त्यांच्या काही सहकाऱ्यांना नियुक्ती पत्र देखील देण्यात आली.
आपण जे सामाजिक दृष्टीतून जे काम होतं ते करत होतो, पण लक्षात आलं नुसतं सामाजिक करून त्याला एक मर्यादा येणार आहे. लोकशाहीची जर ताकद आपण ताब्यात नाही घेतली तर ह्या मायबाप भगिनीसाठी, आपले तरुण मित्र वर्गासाठी आपण काहीही करू शकणार नाही आणि त्यासाठी हा निर्णय घेतला आहे आणि म्हणून हे संघटन तयार झालं आहे. या संघटनाचा मूळ उद्देश आहे जनतेतला आमदार, जनतेने निवडून दिलेला आमदार आणि जनतेसाठी कायम काम करणारा आमदार. सुरुवात आपण शहापूर तालुक्यापासून, विधानसभा क्षेत्रापासून करतो. पुढे बाकी सगळ्यांच्या साथीने आपण जिल्ह्यात जाणार, बाजूच्या जिल्ह्यांच्यात जाणार आणि राज्यातही जाणार आहोत. त्या पुढचा विषय बघूयात कसे सगळे साथ देतात त्या पद्धतीने होईल. माझी सगळ्यांना, पत्रकार बंधूंना आणि सर्व जनतेला आपल्यामार्फत हात जोडून नम्र विनंती असेल की आपण स्वतः हे प्रश्न हातात घेण्यासाठी सगळ्यांनी जर साथ दिली तरच हे सगळेच्या सगळे प्रश्न शंभर टक्के तडीस जातील आणि ह्या आमदारांकडनं आपण जो निवडून देणार आहोत त्या आमदाराकडनं आपल्या जनतेसाठी जी सगळी कामं करून घ्यायची आहेत ती सर्व कामं जनतेसाठी आपण करून घेऊ याची पूर्ण हमी तुम्हाला मी देतो. आणि सगळ्यांनी मदत करावी, सगळ्यांनी सोबत यावं, सगळ्यांनी जॉईंट व्हावं असं सगळ्यांना हात जोडून विनम्रपणे आवाहन करतो.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.